नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मी गणेश साखरे, दर्यापूर. आजचं विश्लेषण आहे आपलं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या मित्र पक्षातील लोकांना महाविकास आघाडीत इकडे बळवंतराव वानखडे चालत नाहीत, कारण ते जर मोठे झाले तर भविष्यातलं सहकार क्षेत्रातलं राजकारण असो की पंचायत समिती, जिल्हा परिषद राजकारण असो, यामध्ये बळवंतराव यांचं वर्चस्व राहून भविष्यात तिकीट वाटप करताना तो प्रॉब्लेम येईल. म्हणून जसं महाविकास आघाडीत प्रॉब्लेम आहे तसेच महायुतीत सुद्धा प्रॉब्लेम आहे. शरद पवार यांची साथ घेऊन अपक्षबाई निवडून आली आणि तिने पूर्ण नेत्यांचं खच्चीकरण करण्यास सुरुवात केली. यशोमती ताई ठाकूरला आरोप केले, तुषार भारतीवर घरावर हमला केला, बच्चू कडूला घरात मारून घुसण्याची धवत दिली, प्रवीण पोटेवर पालकमंत्री असताना बालकमंत्री म्हणून संबोधन ठेवलं, संजय खोडकरवर तेच आरोप केले. त्यामुळे महायुतीतही असं काही अलबेल नाही आहे. त्यामुळे या दोघांमधून कोण कोण फॅक्टर आहेत की ते यांना धोकादायक ठरू शकतात, त्यावर आजचं विश्लेषण. बळवंत भाऊ वानखडे हे महाविकास आघाडीत आहेत, त्यांच्या विरोधात त्यांचे स्वपक्षातले स्वजातीतले आनंदराव आंबेडकर हे एक धोटा उभं करून दिलं, कारण ते आंबेडकर नाव या नावाचा काही ना काही फायदा होईल, ते बळवंतराचे होट काटतील, हा एक त्यांना अंदाज आहे. पण आता हे सर्व बौद्ध धर्मीवर अवलंबून आहे. आनंदराज आंबेडकर हे येत नाही, पण होटकटर म्हणून ते बळवंतराचेच होट खातील. कोणी म्हणते हे मुंबईतून आणलेलं पिल्लू आहे आणि ते नवनीत राणाने पैसे देऊन सोडलेलं आहे. हे सूत्रांची माहिती आहे, आपण की प्रत्यक्ष ते पाहिलं नाही. म्हणजे बळवंतराव वानखडे यांचा एक होटकटर हा झाला. आणि भविष्यात बळवंतराव वानखडे हे जर खासदार झाले तर आज जर आपण त्यांना साथ दिली तर भविष्यात आपलं सहकार क्षेत्रात कसं होईल, म्हणून त्यांच्याच पक्षातल्या काही लोक हे तालुक्यात, म्हणजे त्याचा प्रभाव जास्तीत जास्त दर्यापूर तालुक्यावर राहील, बाकीच्या तालुक्यात ते जास्त हस्तक्षेप करू शकत नाहीत, पण दर्यापूर तालुक्यात त्याचा हस्तक्षेप राहील असं मला तरी वाटते. आज सुधाकर पाटील भारसकरे ताकदनं त्यांच्या प्रचाराला भिडले आहेत, कारण की तो निस्वार्थी माणूस आहे, त्यां पक्षासाठी ते निष्ठावंत आहे. पण त्यांच्यासोबत जे मित्रपक्ष आहेत इथे यांची पंचायत झालेली आहे, कारण ते सहकार क्षेत्र असो का जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका असो, यामध्ये हे काँग्रेसवाले बाकीच्या पक्षांना त्यांच्या मित्रपक्षांना थोडासाही भाव देत नाही, म्हणून यांचेही गुप्त मीटिंग चालू आहेत. कोणत्या तरी मोहन नावाच्या एका माणसाकडे मीटिंग घेतली म्हणते दर्यापुरातल्या काही मित्रपक्षांनी. हे सर्व समीकरण कशासाठी, तर सहकार क्षेत्रात हे पुढे भाले गेले नाही पाहिजेत, कारण सहकार क्षेत्रातला विषय असा आहे की कोण कोणाकडून बसलेला ह्या मागच्या वेळेस आपल्या दर्यापुरात माहित होतो. त्यानंतर एक नवीन फॅक्टर असा आहे अमरावती जिल्ह्यात की संजय खोडके हे अजित पवार गटाचे आणि अरुण पाटील गावंडे हे शरद पवार गटाचे. पण आज अरुण पाटील गावंडे हे सुद्धा बळवंतराव वानखडेच्या प्रचारात जसे जसे पाहिजे तसे उतरले नाहीत असं म्हटल्यापेक्षा ते उतरूनच राहिले नाहीत. कारण एक वेळ अशी होती की बळवंतराव वानखडे हे त्यांचं बोट धरून राजकारणात आले आणि हात धरून खासदारकीच्या इलेक्शनपर्यंत गेले. जे अरुण पाटलाला साध्य झालं नाही ते बळवंतराव सध्या प्रेमाची भाषा, त्यांचे अनेक प्रकारचे जे फंडे ते वापरतात त्यामधून ते आज या लेवलवर पोचले आणि अरुण पाटलाला सोडून. त्यामुळे अरुण पाटलाची जी राष्ट्रवादी आहे ती सुद्धा यांना साथ देते आहेत. म्हणजे मित्र पक्षातलेच लोक जसा पाहिजे तसा बळवंतराव वानखडे यांना साथ देत नाही आहेत. त्यांच्या स्वपक्षातले लोकांचा असा अंदाज होता, पण बळवंतराव यांनी हिंगणेकर आणि सुधाकर पटेल यांना बरोबर सांभाळल्यामुळे ते दोन्ही नेते त्यांनी कामाला लावले. आणि बळवंतराव यांचा असा स्वभाव नाही, ते कूटनीतीचं राजकारण करत नाहीत, ते सरळ सरळ राजकारण राजकारण करतात. आता हा झाला बळवंतरावच्या बाबतीत. बळवंतराव हे बौद्ध असल्यामुळे ते त्यांच्याच काही लोकांना चालत नाहीत, हा हा तर भाग वेगळाच. म्हणजे आपल्याच माणसाचे आपण पाय कसे वळावे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अमरावती जिल्ह्यातलं हे बळवंतरावचं. आणि हिंदू समाजाला बौद्ध समाज चालत नाही, पर्यायानं त्यांच्यासाठी पर्याय उपलब्ध झाला तो म्हणजे दिनेश बुब प्रहार संघटनेचा. ते नवनीत राणालाही मारत नाहीत, कारण नवनीत राणाने जे फंडे वापरले ते मी सांगतो आता नंतर. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी जो प्रॉब्लेम आहे तो सर्व दिनेश बुबकडे वळत आहे. होऊ शकते दिनेश बुब हा प्रबळ दावेदार खासदारकीसाठी होऊ शकतो. हे सर्व फॅक्टर बळवंतरावसाठी नुकसानदायक आहेत. पण दुसरा विचार जर केला तर नवनीत राणालाही एवढं सोपं नाही आहे, कारण नवनीत राणा जर ज्यांच्याकडून ती खासदार झाली, ज्यांच्या सपोर्टनं खासदार झाली, त्यांच्या विरोधात जाऊन त्याच लोकांना ती शिवीगाळ, मारायच्या धमक्या अशा अनेक धवसा देते. यातलं प्रामुख्याने आपण जर विचार केला तर बी जे पीच्या सेनेच्या विरोधात ती उभी होती. तिने आनंदराव अडसूळसोबत खाजून घेतलं. प्रवीण पोटे जो एक डॅशिंग आमदार म्हणून होता, त्याला पालकमंत्र्याचं बालकमंत्री म्हटलं, पण प्रवीण पोटे आज लायचाटेपणा करत आहे. तुषार भारती जो आहे बीजेपीतला, तो एक दमदार माणूस आहे. राजकारण गेलं तरी चालेल, पण जिने बीजेपीला टार्गेट केलं तिला कदापि माफ करणार नाही, या दृष्टिकोनातून त्यांचा प्रवाह चालू आहे. प्रवीण पोटे डॅशिंग माणूस होता, पण राजकारणासाठी आज त्या माणसाची इमेज गमावली आहे त्याने. पाटील म्हणून श्रम वाटण्यासारखी गोष्ट आहे, पण तोच कणखर बच्चू कडू आज नवनीत राणाला आव्हान म्हणून समोर उभा ठाकलेला आहे. तुषार भारती पक्षासोबत बेमानकी करणार नाही, पण मन दुखलं तिला सपोर्ट करणार नाही असा दमदार बाणा घेऊन उभा आहे. संजय खोडके स्वपक्षाचं अजित पवार डॅशिंग नेत्याचं न ऐकता आज तो माणूस सरळ म्हणतो की माझा फोटो नको नवनीत राणाच्या बॅनरवर. असे स्वाभिमानी अमरावती जिल्ह्यात जे लोक आहेत आणि बीजेपीतले नाराज झालेले वर्ग हा सर्व नवनीत राणाच्या विरोधात आहे. पण हा वर्ग नवनीत राणाला सपोर्ट करेल काय? त्यानंतर मागच्या वेळेस निळे पिवळे हिरवे झेंडे घेऊन नवनीत राणाने सारा उहोपोह केला, पण आज ज्यांच्या भरोशावर नवनीत राणा होती, राष्ट्र म्हणजे मॉमेडियन आणि बौद्ध, आज त्या दोन समाजापैकी यांना कुठल्याच प्रकारचा समाज जवळ करत नाही आहे. ह्या सर्व गोष्टी नवनीत राणाला कठीण चालल्या का बळवंतराव वानखडे यांना कठीण चाल चालल्या का? ह्या सर्व गोष्टी दिनेश बुबच्या पाथ्यावर पडत आहेत. कधी कधी विचार येतोय, दिनेश बुब हा शिवसेनेचा कॅन्डिडेट उभा आहे, पण त्या कॅन्डिडेटला अजूनपर्यंत शिवसेनेतून बंडखोरी केल्यामुळे पक्षातून काढलेलं नाही आहे. कारण हे जिती जागती स्ट्रॅटर्जी तर नसेल की सर्व मिळून जसं बच्चू कडूला जिल्हा बँकेचं अध्यक्षपद मिळालं, काँग्रेसमधलेच काही जण फुटून त्यांना अध्यक्षपद बहाल केलं, तसंच इथं दिनेश बुब यांना सर्व पक्षीय मिळून म्हणजे काँग्रेस सोडून यांनी यांना प्रमोट तर केलं नसेल, हे एक शंका येतोय.
त्यानंतर होऊ शकते सहकार क्षेत्रात हे लोक सांगतात की सहकार क्षेत्रात पक्ष नसतो, हे नसतो, ते नसतोय, पण नुकत्याच सहकार क्षेत्रातल्या निवडणुका झाल्या, एकामेकाच्या पक्षातले डावलेले लोक एकामेकाच्या पक्षात बसले, पण त्यांचे मन तर जुळलेले असतील. भविष्यात त्यांना सहकार क्षेत्राची बांधणी करण्याकरता ते एकामेकाचे मन कसे तोडतील? जे बीजेपीच्या भरोशावर आहेत आणि ज्यांना काँग्रेसने डावललं असे काही तालुके आहेत का ते काँग्रेसवाले त्यांना जवळ घेतच नाहीत, मग ते राष्ट्रवादीला घेत नाही तर काँग्रेसला घेत नाहीत. अशा वेळेस ते नेते जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या छोट्या मोठ्या इलेक्शनमध्ये स्वतःच्या कार्यकर्त्यांना सेट करण्यासाठी ते कशावरून यांच्यासोबत हातमिळवणी करून काँग्रेसला डावलतील नाही किंवा बीजेपीचे जे काँग्रेस करून बसले ते काँग् काँग्रेसच्या फेवरमध्ये जातील नाही. म्हणूनच दर्यापुरात मोहन नावाच्या कन्हैयाकडे मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये कोण कोण आहेत, कुठल्या दाराने गेले, समोरून कोण आले, हे सर्व माहिती, सूत्राची माहिती माझ्याजवळ आहे. असा विषय जर आल्यास हा मोहन नावाचा कन्हैया कोण याचा सुद्धा उलगडा मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथे कोण कोण बसले होते हे सुद्धा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर मी त्याचा उलगडा केल्याशिवाय राहणार नाही. हेच नाही, दुसऱ्याची जरी मीटिंग असल्या त्याही मीटिंगचा मी उलगडा करणार जाव. हे चॅनल्स पक्षपाती नाही आहे. हे गन्ना का फन्ना चॅनल निस्वार्थी, निष्पक्ष आणि निर्भीड आहे. काही लोकांचे फोन येतात पण मी त्यांना दबणारा माणूस नाही. मरण पत्करेल पण पत्रकारिता कशाला म्हणतात ती मी या प्रकारात दाखवून देईन. बीजेपीतल्या नेत्यांचा निश्चितचा कळस जर आपल्याला पाहायचा असला तर इकडे अमित शहा नांदेडच्या सभेत म्हणतोय की पुत्रप्रेमामुळे उद्धव ठाकरेने शिवसेना फोडली आणि मुलीच्या प्रेमामुळे शरद पवारची राष्ट्रवादी फुटली. तुझा महाराष्ट्रातला सर्वे सर्वा देवेंद्र फडणवीस, ज्याने या महाराष्ट्रातली संस्कृती पायदळी तुडवली आणि नीचतेचा शिखर गाठला, तो फडणवीसच एका सभेत म्हणतोय मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन याचा बदला मला घ्यायचा होता, म्हणून मी राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटली आणि त्याचा बदला घेतला. म्हणजे एक केंद्रातला उच्चस्तरीय नेता आणि राज्यातला उच्चस्तरीय नेता यांचे दोघांचे परस्पर बयान येत असतील. खरंच या बीजेपी पक्षासारखा ज्यांनी ईडी, सीबीआय, न्यायालय ह्या स्वायत्त ज्या संस्था आहेत, गृह खातं, ह्या सर्ववर कब्जा करून हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहेत की नारायण राणेचा मुलगा म्हणतोय की तुम्ही काहीही करा, वागळेचं काम अर्धवट सोडलं त्याला पूर्ण करायला पाहिजे होतोय, ते तुम्ही काम करायला पाहिजे होतं आणि आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचा हा बिहार होत नाही का? तीच मगरुरी नवनीत राणामध्ये असल्यामुळे आज तो नवनीत राणाला धोका आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल हे निष्पक्ष, निर्भीड, निस्वार्थी, विकल्या न जाणारं चॅनल आहे. त्यामुळे हे माझे व्हिडिओ जर आपल्याला पसंत आले तर आपण नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद. मी गणेश साखरे, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, दर्यापूर.